CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
यावल तालुक्यातील डांभुर्णी शिवारात 1.5 वर्षाच्या बालिकेवर बिबट्याच्या हल्ल्यात ठार. बिबट्याला लवकरात लवकर पिंजऱ्यात जेरबंद करा, वनाधिकाऱ्यांना सूचना. आमदार चंद्रकांत सोनवणे. यावल तालुक्यातील डांभुर्णी शिवारात बिबट्याने लहान 2 वर्षीय बालिकेवर हल्ला करून फस्त केले. गेल्या 1.5 महिन्यातील ही दुसरी घटना आहे. वनविभागाने बिबट्याला त्वरित पिंजरे लावून बंदोबस्त करावा, तसेच बिबट्या पकडण्यासाठी विशेष प्रशिक्षित पथकाची नेमणूक करावी, अशा सूचना आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी यावेळी घटनास्थळी भेट दिली. त्यावेळी सूचना दिल्या. जिल्हाधिकारी यांच्याशी संपर्क साधून सदर घटनेबाबत अवगत केले. याप्रसंगी तहसीलदार मोहनमाला नाझीरकर, सहाय्यक वनसंरक्षक समाधान पाटील, यावल पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्यासह परिसरातील शेतकरी तसेच उपस्थित होते. यावेळी सदर आपदग्रस्त कुटुंबियांना म्हणजेच मयताच्या वारसांना तात्काळ आपण भरीव मदत उपलब्ध करून देऊ, असे आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी सांगितले. तर वनविभागाने त्वरित याचा प्रस्ताव तयार करावा, अशी सूचना दिली. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
ही काय करत होती? एकटी एकटी झोपलेली होती.
नाही ना, इकडनं आई होती, इकडनं तिची आत्या म्हणजे नंदन होती बुवा. आणि ते तिचे मिस्टर आणि तिचा त्या पोरगीचा मामा आलेला होता, ते साईडला झोपलेले होते बाजूला. हा.
नाही, मग ही छोटी बेबी इथे झोपली होती का? ही नेलं ती मध्ये झोपला ना, मग ते बाजूवाला सोडून तिला कसं
हो, इथं इथं मध्ये. हा, तेच तर कळालं नाही. नाही, ते काय झालं सर,
पण तुम्हाला तर यांनी सांगितलं होतं ना की थोडं गावाकडे थांबा बुवा. त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे मी जी माहिती घेतली की त्यांनी तुम्हाला मला वाटतं 10-12 दिवसापूर्वी सांगितलं होतं की तुम्ही बुवा गावाच्या जवळ थांबा, हा बिबट्या फिरतोय बुवा थोडस.
हे बघा, 1-1.5 महिन्यापासून झालं. तर आता आमचं लोकांचं कसं असतं सर, याच्यावरती जीवन असतं.
मान्य भाऊ, पण ज्या वेळेला तुम्हाला इतर वेळेला कोणी सांगतं का की तुम्ही तिकडे थांबा म्हणून?
जे शेतकऱ्यांनी आम्हाला बसवायला सांगितलं तिथं बसतो आम्ही.
हो मान्य आहे ना, पण समजा ज्या वेळेला अशी अडचण असेल त्यावेळेला आपण थोडंसं सांभाळून घ्यायचं. काय होतं आता आपलं असं नुकसान झालं ना, बरं तो या भागात फिरत नसताना तर तुम्हाला कोणी एवढं 20 वर्षात कोणी बोललं का तुम्हाला की तुम्ही शेतात?
महत्वाचं आहे पोट, आपण जगलो तर पोटाचा उपयोग आहे ना.
जीवन महत्वाचं आहे.
पहिल्यांदा आपण त्याच्यावर काम करू, एक 8 दिवस वेळ देऊ, तेवढ्या वेळात त्यांना संधी मिळाली तर आपण तेवढ्या वेळात जाऊ आणि मग नंतर आपलं प्रोसिजर काय
बरोबर.
बघा तो
पाहिजे.
चालेल.
पकडला गेला, तुम्ही 2 दिवसांनी बोलले तर आम्हाला अडचण नाही, पण आता तो पकडेपर्यंत तुम्ही तुमच्या जीवाची तर काळजी घ्या.
हा, काय अडचण नाही.
आता सर्व वाडे ना एकत्र करा,
गाव
एकत्र करा, ग्रुप करा, दोन ग्रुप करा.
चारच आहेत ना चारच आहेत.
4 तास कोणी झोपा, 4 तास बाकीचे झोपा,
चार तांडे
चार जगो पर ऐसा स्टॉप है ऐसा.
चार जागावर आहे ना, तुम्ही सगळे एकत्रित गावाच्या बाजूला मी सांगतो, तलाठी आहेत माझ्या बरोबर तिथे, तुम्हाला जिथं सोयीस्कर आहे ना
तुम्हाला जिथे पाणी वगैरे असेल ना तिथे शिपा सध्या 2-3 दिवस त्याचं हे लोकेशन लागेपर्यंत. नाही तर काय व्हायचं, पुन्हा आला आणि पुन्हा कुणाला घेऊन गेला तर काय करायचं?
नाही बरोबर आहे.
शाळा वगैरे बंद झाली असेल आता, परीक्षा वगैरे झालेल्या आहेत, शाळेत वगैरे
परीक्षा 30
नाही, तसं ते शाळेत मानणार नाही ना, तेवढं चित्रपट नाही मानणार ना.
नाही, तुम्ही बाहेर गावाच्या शेजारी जागा पाहून लावा ना.
वगैरे
आता शेतं खाली पडलेली आहेत.
अरे चंदू, गाव नजीक वावर आहे ना, कोणाचं पाहून घे, त्याला टाकायला लावते.
आजच्या
2-4 दिवस काढा.
तुम्हाला एकदम कायम तर थोडी म्हणता, 1-2 दिवस फक्त त्याचा बंदोबस्त करेपर्यंत.
ते करणं पडेल ना भाऊ.
पण कायमस्वरूपी जे अंकलबांनी सांगितलं की तुमच्याकडे कुत्री वगैरे पाहिजेत, भुंकलं पाहिजे, भुंगळ्याची काठी पाहिजे, कंटिन्यू अलर्ट पाहिजे.
त्यांचे बंदूक लावा सर.
आपण मोकळ्या जर आकाशाखाली राहतोय तर अशा अटॅक होणार आहे, आपण निसर्गात आहे, तर हे आपण काळजी घेणं फार
एक वेळेस आपण प्राण्याचं समजा समजू शकतो, पण मग माणसाचं जे आहे ना ते तुम्ही थोडंसं प्रोटेक्टिव्ह राहा.
हा तेच.
त्याचं मेंढ्यात
आता दिवसा आहे बघा, दिवसा मेंढरं चारायला जावंच लागतं.
पहिले आहे ना
अहो, दिवसा सुद्धा attack होतो, असं काही नाही आहे.
आता माणसाला खायला
पण तुम्ही जर म्हणाल रात्री कसं असतं, निवांत राहत आणि त्याला शिकार इझी होते ना.
इथून जवळ होतं ना हा बंद
हे तो येतो कुठून जनरली केळीच्या याच्यामधनं लपत छपत येतो.
केळीच्या
आपण त्याला प्रयत्न करू. साहेबांसाहेब व्यक्तिगत तुम्ही लक्ष घालून करा. मला वरती कोणाशी बोलायचं असेल तर सांगा, त्याच्यात संकोच करू नका. की तुम्हाला वरनं काही सपोर्ट होत नसेल तर मी बोलतो, कलेक्टर महोदयांशी बोलतो आणि त्यांना सांगतो की एनी कंडिशन तुम्ही वरच्या सचिवांशी किंवा सचिवांशी बोलतो. तुम्ही मला सांगा कोणाशी बोललं पाहिजे का, पण हा बंदोबस्त करा. आता याच्या पुढे असं होणार नाही. काळजी पाठवून द्या. तिथनं त्यांनी नेली. त्यापासून तर या भागात फिरतोय आपण. पत्रव्यवहारही केला. मला वाटतं तुमच्याकडे 2 महिन्यापूर्वी मी पत्रव्यवहार दिलेला आहे की तातडीने पिंजरे लावा. पिंजरा लावायला अडचण काय होते? त्याचा फेरी फेरी 40-50 किलोमीटरची असेल तर त्याची किती आहे? करावं लागेल. त्याचा बंदोबस्त कसं करतो तुम्ही?
चंदू.
या मॅडम या. काय होतं, आता ही सेकंड आता मुळातच मुलं एक एक दोन दोन घरामध्ये असतात. असं काही झालं तर मग थोडंसं अडचण येते ना. एकदम दहशत झाली आहे ना. शेतीत काम करायला मजूर जात नाही. मी मागे हे बोललो विधानसभेमध्ये, त्यानंतर तुम्हाला पत्रव्यवहार केला, तुम्ही त्याच्यावर ऍक्शन घ्या. आता नक्की आपल्या भागात तर एकच आहे का 4-5 आहे? तुमच्याकडे त्याचाच आकडा नसेल, तुम्ही एकाला पकडाल आणि बाकीचे असतील तर मग त्याचं काय?
संध्याकाळपर्यंत येईल येईल परत परत हां, ते ते त्यांना तेच सांगितलं, थोडंसं गोंधळ कमी करा.
त्या भागावर येईल परत ते पुन्हा येईल. मग आता या गोंधळ जर राहिला तर कसं येईल ते? नाही नाही, त्यांच्या घरातल्या बाई गेली तर ते गोंधळ होणार.
99% तिथे चान्सेस हो हो, नाही नाही नाही, आता मी पण स्पॉट जवळपास 5-8 फिरून आलो. त्यांना म्हटलं तिकडं जाऊ नका, इथं असलं काही प्रॉब्लेम नाही. त्या स्पॉटवर 99% येईल.
नाही, तुम्ही स्पॉटवरनच सांगितलं तेव्हापासून ते सर्व लोक
हो हो,
नाही पण तुम्ही आता मला एक सांगा, तुमचं असं काही नसेल ना, तुम्ही गावाकडे चालले जा
इकडे काढून आले.
हां, ते थोडंसं बरं राहील.
जरा 2-4 दिवस.
नाही, इथून उचलून घेऊन लगेच चालेल.
नाही, गावाकडे 1-2 दिवस चालले जा, शेतकऱ्यांना तसं विनंती करू की बुवा
पण इथलं जंगल तर सोडता येणार नाही सर. जंगल.
अरे बाबा आता 2-4 दिवस तर तुम्ही जा, 2-3 दिवस जाणार तर आपण त्याला प्रयत्न करतोय ना पकडायचा.
नाही, गावाला एक परिसर आहे.
आता तुम्ही म्हणाला आम्ही इथेच राहू, गोंधळाने तो आला नाही तर पुन्हा काही झालं तर आपण तर मदत केली पाहिजे ना. आम्ही प्रयत्न तर करतोच आहे.
हो नाही, ते तर हे बघा,
मी कंटिन्यू त्यांच्या मागे आहे, माझा कंटिन्यू फॉलोअप आहे.
आहे, फॉलोअप मध्ये आहे, फॉलोअप आहे.
तुम्हाला वाटल्यास मी पत्रही दाखवू. विधानसभेमध्ये मागच्या वेळेला तो विषय मांडला आणि त्या मुलीला बिचाऱ्याला पैसे भेटले, पण जीव गेला ना.
विषय मांडलाय.
जीव जाणं महत्वाचं नाही, जीव गेला तर किती अडचणी होत आहे. पण तुम्ही जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे थोडंसं गावाकडे राहिले असते किंवा कुत्रे बित्रे जास्त ठेवले असते, अडचण आली नसती ना. कुत्रे असले तो यायला लागला की कुत्रे भुंकतात, आपल्याला जाग येते, आपण ते पण तर करत नाही ना.
भुंकतात.
ते जाग येणं ते रात्रीच्या वेळेस ना कुत्रा पण भुकला नाही, कुत्रे पळून गेले, ते कुत्रे पण
कुत्रे होते, कुत्रे होते, पळून गेले.
नाही नाही, कुत्रे एक बघा लक्षात ठेवा, तो
घाबरता ना हो.
कुत्रे ते झाडावर राहत नाही.
दिसला की कुत्रे भुंकल्याशिवाय राहत नाही.
मुक्तावर पळत जातात भेटांचे.
कुत्रे भुंकतात आणि कुत्रे भुंकला की आपण लागलेच जागे होतो. त्या शेळ्या बी इकडे तिकडे ओरडायला लागतात दिसलं किंवा त्याचा वास आला. आता आपल्या इकडे नाही झाली, थोडीशी चूक झाली, आपण थकलेला असतो दिवसभर, आपण थकलेला असतो ना.
ते कसे दिवसभर थकलेले असता उन्हामध्ये आणि रात्री झोप लागली मग ते जाग येत नाही.
आता ते मान्य, मला सर्व गोष्टी मान्य आहे, त्या सर्व गोष्टी आम्ही नाही म्हणत नाही ना भाऊ. पण तुम्ही जर थोडंसं सहकार्य नाही केलं तर आपल्याला त्यांना कसं पकडता येईल?
आम्ही करू ना सरकार.
तुम्ही सहकार्य केलं त्याला आता जे झालं दुर्दैव झालं झालं, ते काही ताई परत नाही येऊ शकते का आता काही प्रयत्न केले तरी?